आज काय स्पेशल? आज आहे स्पेशल कातलेला नवलकोल. आपण आता इथे हा नवलकोल छान धुवून घेतलेला आहे आणि हे कांदे आहेत आणि हा आता त्याचा पाला आहे तो आपण चिरून घेतोय. मी शक्यतो कुठचीही भाजी करताना त्याच्यात डाळ ॲडिशनल घालत नाही, कारण कुठच्याही गोष्टीची ओरिजिनल चव खूप छान आवडते मला. आता आपल्याला ह्याचा आनंद घ्यायचा आहे, त्यामुळे ही फक्त एवढीच आपण भाजी करणार आहोत, त्यात डाळ बीळ काही वाढवणार नाही आहोत. भाजी चिरतानाचा हा आवाज मला खूप आवडतो आणि तो प्रत्येक गृहिणीला सुखावणारा असतो. तर आता हे नवलकोल आपण काही बारीक चिरणार नाही आहोत की हे तासणार पण नाही आहोत. तर बघा आता आमची कारागिरी. मधून दोन भाग केले आणि आता आपण खोबरं किसतो ना तसं हे किसायचं. हे असं खूप छान लागतं, त्याचं सौंदर्यही फार देखणं वाटतं. तर हे किसल्यानंतर ये देखो हमारा कमाल, सगळं ह्यातलं आलेलं आहे किसून. आणि ह्या वाट्या अशा बघायला पण छान वाटतात. हा कातलेला नवलकोल पण खूप छान वाटतो. छान तापलेला आहे. आपण फोडणीला घालतोय हिंग आणि मोहरी, हिंग आणि मोहरी आणि त्याच्यासोबत आणि कांदा. शक्यतो मी अशा उलटण्याने ढवळते. हा माझा फेवरेट भाजीचा पण आणि चपातीचा पण. कांदा शिजताना जरासं मीठ, कांदा शिजण्या इतपतच, आणि खरपूस भाजण्यासाठी आणि एक त्याचा ओरिजिनल चव पण खूप छान वाटते. कांदा छान भाजल्यानंतर पहिल्यांदा आपण हा नवलकोलचा किस टाकतोय. हा जरा शिजायला वेळ लागेल, पाला पटदिशी शिजेल म्हणून. आता आपण हे घातलंय आणि पाला घातलाय, परतून घेऊया आणि वाफेवर करूया. अशा प्रकारचं हे झाकण असलं ना की बरं पडतं, आपल्याला दिसतं आतमध्ये काय चाललंय ते, नाहीतर काय काय वेळेला करपण्याचा पण धोका असतो ना. आता आपण पाहूया. आणि भाजी पण छान चरचरलेली आहे, त्याचा हिरवा रंग पण तसाच राहिलेला आहे. आणि आता आपण मुक्त हस्ताने खोबऱ्याचा वापर. असा हा कातलेला किंवा किसलेला नवलकोल ना खूप छान लागतो. धन्यवाद.